नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना एक शेवटची संधी आहे. तर यामध्ये मित्रांनो, ई के वाय सीची मुदत लवकरच संपणार आहे. तर मित्रांनो, या तारखेच्या अगोदर सर्व पात्र लाडक्या बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि कोणत्या तारखेच्या अगोदर आपल्याला ही ई के वाय सी करून घ्यायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मोठी अपडेट आहे की लाडक्या बहिणींना आता शेवटची संधी आहे. ई के वाय सीची मुदत काही दिवसातच संपणार. तर किती दिवस उरले आहेत हे आपण पाहूया. तर चला तर मित्रांनो, आता इथं पाहू शकता की ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेच्या आधी सर्व पात्र लाडक्या बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाखो पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. तसेच आतापर्यंत मागील काही महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांना मिळालेले आहेत. तसेच आता लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता लाभार्थी महिलांना ई के वाय सी कर आणि ई के वाय सी कर अनिवार्य करण्यात आलेली आहे. तसेच योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सी ही पूर्ण करावी लागणार आहे. तसेच महिला व बालविकास विभागाकडून त्या संदर्भातील पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. तसेच या पोर्टलवर ई के वाय सी करताना ओ टी पीबाबत तांत्रिक अडचणी महिलांना येत असल्याचं समोर आलं होतं. पण आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून एक पोस्ट करून ओ टी पीबाबत येणाऱ्या अडचणींची बाब निदर्शनास आल्याचं सांगितलं. तसेच ई के वाय सीमधील काही तांत्रिक अडचणी दूर करण्यात येतील असंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसेच त्यानंतर आता ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या तारखेच्या अगोदर लाडक्या बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आता महत्त्वाचं अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. तर अठरा नोव्हेंबरच्या अगोदर म्हणजे सतरा तारखेपर्यंत तुम्हाला ही ई के वाय सी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणा नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. यामध्ये अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा ही उपलब्ध आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ई के वाय सी सुविधा जी उपलब्ध आहे, तसेच यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भग भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे सर्वांना आवाहन करते, असं मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहिती माहितीनुसार योजनेतील सर्व पात्र लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस यापूर्वी ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण करून घ्यावी असं या ठिकाणी इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ई के वाय सीच्या संदर्भामधली एक नवीन अशी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.